नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्या डाळिंबाची कटिंग चालू झालेली आहे. तर कसा बाजारभाव मिळालेला आहे, कसा आपण माल दिलेला आहे, ही सर्व माहिती आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर अशी माहिती आपल्याला मिळून जाईल. आणि सध्या आमच्या इकडे बगीच्याचा काय रेट चालू आहे, कशा खरेद्या चालू आहेत, ही सर्व माहिती मिळेल. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. आपण कुठून पाहताय तर हा माझा बगीचा आहे टाकळे हज्जी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. बघू शकता ही आपली सध्या पुढं समोर दिसते तुम्हाला ही मित्रांनो तेरा ते चौदा वर्षाचे झाडं आहेत आणि याचा पहिला एक तोडा झाला आहे मित्रांनो. तर या झाडाला दोन दोन कॅरेट माल निघालेला आहे आणि अजूनसुद्धा माल शिल्लक आहे. बघू शकता खूप मोठं झाड आहे, कॅमेऱ्यात बसत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने त्याचं खोड आहे आणि तेरा ते चौदा वर्षाचं आहे मित्रांनो ही आपली डाळिंबाची बाग आणि याची आज शॉर्टिंग चालू आहे. तर मित्रांनो आपण सर्व माहिती आपणाला बाजारभावाची या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे. वेळोवेळी आपले नवीन मार्गदर्शन पण व्हिडिओ आपल्यापर्यंत येत आहे. तर चला तुम्हाला बगीचा दाखवतो आणि त्याचबरोबर बाजारभाव पण सांगतो आजचा काय रेट आहे. पुढे आपली छाटणी चालू आहे, काढणी चालू आहे बागे बागेची हार्वेस्टिंग. <clears throat> तर मित्रांनो पहा पावसामुळे थोडा मार बसलेला आहे, डाग वगैरे आलेले आहेत. तर बघू शकता आपल्या बागेची क्वालिटी खूपच छान सुंदर क्वालिटी आहे आणि क्वालिटी आहे म्हणूनच मित्रांनो चांगला रेट मिळत आहे. पण माल हा आता दुसऱ्या तोड्याचा असल्यामुळे रेट जरा कमी भेटत आहे, तरी पण चांगली तेजी आहे मालाला. बघा अशा पद्धतीची क्वालिटी आहे. आणि आता हा शेवटचा तोडा आहे मित्रांनो, याच्यानंतर स्टॉप. तर आता ही शेवटचीच तोडणी चालू आहे. चला जाऊ पुढच्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो हा आपण जाग्यावरतीच सत्त्याण्णव रुपयांनी माल दिलेला आहे, शंभर प्लस. तर अशा पद्धतीने माल दिला आहे. बघा अजून एवढा माल शिल्लक आहेत. बघा अशा पद्धतीचा माल आहे. चला आता इकडच्या बागामध्ये तुम्हाला हार्वेस्टिंग कटिंग चालू आहे बालाची बागाची ते दाखवत आहे. बघा माल अशा पद्धतीचा माल आहे. हे पहा, इकडे तोडणी चालू आहे बागाची.
एक तर आता काम कमी झाले तिला, ती असं तरी ऐकाश करू दे, नाही तर तिला गाडी होईन झाली का ती तिला दरवाजा करायला.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. हे बघा डाळिंबाची मालकीन बागायतदारीन.
अगो बाई,
तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया काय भाव माल दिलेला आहे. कसा दिलाय माल?
माल शंभर रुपये.
शंभर रुपयाने दिलाय मालकीन सांगतायत. तर मित्रांनो बघा हार्वेस्टिंग चालू आहे.
आले तर आले, मी सांगेन
चोरटे नाही येणार ओले.
आले तुम्ही सांगा की हाय बँकेत
चालू आहे, चालू आहे.
माल दाखवतात ना.
माल दाखवतो ना.
कसं काय आहे मित्रांनो आमचा माल, कमेंट करून सांगा.
बघा मालकीन म्हणती माल कसा आहे कमेंट करून सांगा. खूप कष्ट आणि मेहनत करून बाग त्यांनी तयार केलेली आहे. आणि बाजारभाव भेटल्यामुळे खुश आहे का नाही तुम्ही?
हो हो आहे आहे.
आहे ना, मग बरं आहे.
लय खुश यंदाच्या वर्षी खूप खुश.
हां, ह्या वर्षी खूप खुश आहे, पण तरी पण पावसाने ना डाळिंबाला जरा थोडा हे झालं आहे, टिपके वगैरे आलेत, नाही तर शेतकरी आमच्या इकडचे खूप खुश होते. पण टिपक्यामुळे मार्केट थोडं कमी भेटलेलं आहे मित्रांनो.
यंदाच्या वर्षी फक्त पाणी तापवलं.
मी पण दाखवू काय मला
आणि तुम्हाला आता तिकडून लांब लांब ऑर्डर.
आणि कुठे गेली का?
काय
शेवटचा तोडा चालू आहे मित्रांनो आता हा.
श्वास नाही.
बघा काही काहींच्या मला कमेंट आले की आमच्या बागावरती खूप टिपका आला आहे. आमच्याकडे सुद्धा दहा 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 ते पंधरा दिवस झालं सारखा मित्रांनो पाऊस चालू आहे, पण पावसात सुद्धा आमच्या शेतकऱ्यांनी फवारे घेतलेले आहे. त्याच्यामुळे बघा बागावरती टिपका वगैरे दिसत नाही, किती क्लिअर आणि
किती क्लिअर आणि
सुंदर असा माल आहे बघा.
मी दाखवणार आहे माझ्या.
बोलतो.